नमस्कार प्रेक्षकांनो, ठरलं तर मग या मालिकेमध्ये आपण पाहत आहोत दामिनी खूप रागामध्ये असते आणि ती महिपतला म्हणते की तुमची मुलगी साक्षी ही आश्रमातल्या सर्व मुलांसाठी सिनेमाची तिकीटं काढते आणि त्याचं पेमेंट देखील स्वतःच्या कार्डवरून करते. हे सगळं करत असताना तुम्ही काय बाटली घेऊन बसला होतात का, असं म्हणून ती चवताळलेली असते, खूप रागात बोलत असते. तेव्हा महिपत आपल्या नेहमीसारखं कॅज्युअली उत्तर देतो. तो म्हणतो, आता तिकीटं कुणी काढली, कुठून पैसे आले, कुठे काढले, त्या इंटरनेटला कळत असेल ना, हे कुणाच्या बापाला माहिती आहे. माझ्या लेकीकडून चूक आता झाली ना, ती निस्तरायची कशी तेवढं फक्त मला सांगा. तेव्हा दामिनी हसते आणि म्हणते, अरे वा मस्तच, कारण साक्षी आणि प्रिया या दोघीही चार चौघांमध्ये एकमेकींना भेटत होत्या, त्या कॅफेमध्ये बसून एकमेकींना कॅश देत होत्या, तिथे CCTV camera on असेल, एवढी साधी गोष्ट त्यांना समजत नाही त्या मूर्खांना. त्यांनी ना गाडा भरून माती खाल्लेली आहे, गाडा भरून माती, आणि निस्तरायची कोणी तर मी, असं म्हणून ती खुर्चीवर बसते, खूपच चिडलेली असते. तेव्हा महिपत म्हणतो, हो तुम्हीच निस्तरायची ती, तुम्हाला ती निस्तरावीच लागणार, कारण गाडा भरून पैसे मी तुम्हाला देतो आहे. तेव्हा रागातच दामिनी विचारते, काय हो, मी तुम्हाला किती वेळा सांगितलं एकही गोष्ट माझ्यापासून लपवायची नाही, गोष्टी माझ्यापासून लपवून ठेवल्या तुम्ही आणि सांगायचं राहून गेलं असेल, असं महिपत म्हणतो. त्यावेळी रागातच दामिनी म्हणते, ज्या काही गोष्टी सांगायच्या राहून गेल्या आहेत ना त्या कशा पद्धतीने माझ्यावरती शेकताय हे कळतंय ना तुम्हाला. महिपत आता उठतो आणि म्हणतो, तुमच्यावर शेकल्या तरी चालतील, माझ्यावर शेकल्या तरी चालतील, तू माझ्या लेकीवर का जर का ह्या गोष्टी शेकल्या तर तुम्हाला खरा महिपत कसा येईल ना हे दिसेल. ही प्रत्यक्ष धमकी असे समजा. दामिनीला त्याने धमकी दिलेली असते आणि दामिनी आश्चर्याने त्याच्याकडे पाहत राहते. मी आजपर्यंत तुमच्यासमोर कमरेत वाकून उभं राहिलो आहे, खाली मान घालायला सांगितली, मी खाली मान घातली, चूप बसा म्हणला चूप बसलो, डोळ्यात अश्रू गाळा म्हणला अश्रू गाळले, तुम्ही सांगाल तेच मी केले, ते फक्त माझ्या लेकीसाठी. माझे लेक ना माझ्यासाठी सर्वस्व आहे. ती अशा घरामध्ये आता बसून आहे, शून्यातून मी तिला बघत आहे. 2 महिने ती तुरुंगात जाऊन आली आहे, तर तिचा नुसता पुतळा झालाय पुतळा, समजला का, असं म्हणून तो दामिनीलाच गप्प करतो. एंड टायमिंगला जर तुमची हुशारी कामी आली आणि एंड टायमिंगला तिला जर जेलमध्ये जावं लागलं ना तर तुमच्या सगळ्या वकिलीच्या डिग्र्या तुम्ही दोन्हीही आणि तुम्हाला कचऱ्याच्या डब्यात फेकून देईन, अशी धमकी त्याने दामिनीला प्रत्यक्ष दिलेली असते. दामिनी म्हणते, तुम्ही धमकी देताय का? आपण काही धमकी वगैरे देत नाही, धमकी तेच देतात जे काही करू शकत नाही. मी एक सांगू, मी खूप काही करतो. आता तो लगेचच तिला टोमणा मारतो. प्रतिस्पर्धा चांगला असला की केस कशी लढायची हे सुद्धा मजा येते. आणि अर्जुन सुभेदार माझ्याशी गाठ आहे, कोण बोललं होतं? तेव्हा दामिनी उठते आणि म्हणते, मीच बोलले होते.
ते सुद्धा तुमच्यामुळेच. तुमच्या मुलीमुळे मला ही केस सोडवण्यासाठी जरा कष्ट पडत आहेत. एक गोष्ट नक्कीच लक्षात ठेवायची शिकरे, ही केस जिंकणार तर मीच, तुमच्यासाठी नाही, तुमच्या मुलीसाठी नाही, तर फक्त आणि फक्त माझ्यासाठी. अर्जुन सुभेदारकडून मी मात खाणार नाही. तेव्हा महिपत रागातच म्हणतो, तुम्ही मात खा नाही तर माती खा, माझी लेक निर्दोष सुटलीच पाहिजे. दामिनी रागातच म्हणते, शिकरे बाद झाला आता.